मन मंदिरा गजर भक्तीचा.
सद्गुरू जोग महाराज आणि त्या सद्गुरू जोग महाराजांच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये हजारो लाखो कीर्तनकार ज्या वारकरी शिक्षण संस्थेने दिले ते सद्गुरू जोग महाराज. आणि त्या जोग महाराजांच्या पूर्व आयुष्यामधला एक प्रसंग आहे. अलौकिक मरण कशाला असतं ते मग तुम्हाला सांगतो. जोग महाराजांच्या पूर्व आयुष्यामधला प्रसंग आहे. सद्गुरू जोग महाराज म्हणजे पैलवानकी क्षेत्रामध्ये त्यावेळेस त्यांचा दबदबा होता आणि महाराष्ट्र केसरी हा किताब मिळाला आणि तो किताब मिळाल्याच्या नंतर त्यावेळेस आपल्या आईकडे आनंदामध्ये सद्गुरू जोग महाराज आले आणि आल्यानंतर आईला म्हणतात का गं आई, मला कुस्तीमध्ये महाराष्ट्र केसरी किताब मिळाला, माझ्या ताकदीमुळे, माझ्या युक्तीमुळे आणि मी जे कुस्ती खेळली, ज्या पैलवानाला हरवलं माझ्या ताकदीच्या बळावरती, माझ्या बुद्धीच्या बळावरती मी जे हरवलं आणि त्याला हरवलं म्हणून मला हा किताब मिळालेला आहे. म्हणून आईला आनंद झाला. पण त्याच वेळेस आईच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि अश्रू आल्याच्या नंतर सद्गुरू जोग महाराजांनी आईला विचारलं, अगं आई, मला एवढा आनंदाचा क्षण आहे, एवढा आनंदाने साजरा करायचा आणि तुझ्या डोळ्यामध्ये अश्रू कशा करता? त्यावेळेस आई म्हणते, बाळा, आई म्हणली की तू या पैलवानाला हरवलंस, ही चांगली गोष्ट केलीस, पण मला पुढची एक गोष्ट दिसते, मी ते बघण्याकरता असेल नसेल मला माहिती नाही, पण तुझी एवढी जी ताकद आहे ना, ही ताकद, या ताकदीच्या जोरावरती तू पैलवानाला हरवू शकतोस, पण तू ये ना एक दिवस तुला तुझ्याकडे काळ येईन आणि तो काळ तुझा धोबी पछाड करील, काळ तुला हरवील, काळ तुला पाडील, म्हणून मला ते कल्पना करून मला दुःख वाटतंय. त्यावेळेस जोग महाराजांनी आपल्या आईला शब्द दिला की आई, तू काळजी करू नको, जसं या पैलवानाला मी पाडलं ना तसं एक दिवस माझं तुला वचन आहे, माझा तुला शब्द आहे की मी या काळाला सुद्धा पाडल्याशिवाय राहणार नाही. काळाला सुद्धा मी बांधून आणील, एक दिवस काळाला सुद्धा बांधून आणील. तो माझ्या मागं किती पळाला तरी मी सुद्धा त्याचा झोबी पचाड केल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द स्वतःच्या आईला सद्गुरू जोग महाराजांनी दिला. आणि प्रसंग असा आहे मायबाप, मी जास्त विस्तार करत नाही. ज्या वेळेस सद्गुरू जोग महाराजांचा ज्या वेळेस अंतकाळ जवळ आला आणि अंतकाळाच्या वेळेला पुण्यामधलं त्यावेळेसच सगळ्या सोयीने युक्त असलेलं रुबी हॉस्पिटल, त्या रुबी हॉस्पिटलमध्ये सद्गुरू जोग महाराजांना ऍडमिट करण्यात आलं. आणि ऍडमिट केल्याच्या नंतर त्यांची सेवा करण्याकरता दांडेकर मामा होते.
आणि दांडेकर मामा त्यांची सेवा करण्याकरता होते. 2 दिवस झाले, 4 दिवस झाले, 8 दिवस झाले, सद्गुरू जोग महाराज हॉस्पिटलमध्ये होते. आणि हॉस्पिटलमध्ये असताना एक दिवस जोग महाराजांनी सांगितलं सोनोपंत दांडेकरांना की सोन्या, दांडेकर मामा त्यांना सोन्या म्हणायचे, आणि ते म्हणले सोन्या खाली जा आणि खाली गेल्याच्या नंतर तिथं तांग्या वगैरे काही आहे का बघ म्हणे खाली, आणि इथले सगळे डॉक्टर्स नर्स सगळे झोपलेत का ते बघ. सोनोपंताला काही कळना गेलं महाराज, सोनोपंताला काही कळना गेलं. ते म्हणले अहो काय झालंय तुम्हाला, जास्त त्रास होतोय का? ते बाकीचं विचारू नको म्हणे, तू फक्त सगळे डॉक्टर लोक सगळे घरी गेलेत का बघ, सगळे झोपलेत का बघ, आणि खाली एखादा तांग्या आहे का बघ, आपले पिशव्या वगैरे सगळं आवरायला घे म्हणे, सगळं आवरायला घे. सोनोपंताला काही कळत नव्हतं. सोनोपंत दांडेकर मामा खाली गेले. खाली गेल्याच्या नंतर एक तांग्यावाल्याला सिद्ध केलं आणि तांग्यावाल्याला सिद्ध केल्याच्या नंतर जोग महाराजांनी सांगितलं की चल सोन्या उचल पिशव्या. आणि रात्रीच्या 1 वाजता त्या तांग्यामध्ये सद्गुरू जोग महाराज बसले आणि बसल्याच्या नंतर आळंदीच्या दिशेने निघाले. आणि निघत असताना सोनोपंत दांडेकर पुढे बसलेले होते, पाठीमाग पुढे बसलेले होते आणि सद्गुरू जोग महाराज पाठीमाग बसलेले होते. आणि जोग महाराज म्हणायचे बघ बघ कसा पळतोय तो, कसा धापा टाकतोय, आणला का नाही, मी बांधून आणलाय त्याला. काय म्हणायचे? हो, सोनोपंत दांडेकरांना हे काही कळत नव्हतं, त्यांची भाषा सद्गुरू जोग महाराजांची भाषा कळत नव्हती. आणि मग खडखड खडखड आवाज आल्याच्या नंतर, गाडी बैलाचा खडखड खडखड आवाज आल्याच्या नंतर दांडेकर मामाने विचारलं, आपलं सद्गुरू जोग महाराजांनी विचारलं की सोन्या कुठपर्यंत आलो आपण? त्यावेळेस सोनोपंतांनी सांगितलं की आपण इंद्रायणीच्या पुलावरती आलो. आणि आल्यानंतर मग सद्गुरू जोग महाराजांनी म्हटलं बघ जो काळ आहे ना तो काळ माझ्या पाठीमागं पळतोय ना, मी त्याला जिंकलं. आता काय केलं? जिंकोनिया काळा वरी गेले भूमंडळा, काळाला मी जिंकलंय बघ, त्याला बांधून आणलंय. आणि बांधून आणल्याच्या नंतर सद्गुरू जोग महाराज म्हणतात बघ तो हॉस्पिटलमधून माझ्याकडं 8 दिवस झालं तो काळ माझ्याकडं चकरा मारतोय, पण मी त्या काळाला मेळ लागू दिला नाही. त्या काळाची धोबी पछाड केली आणि त्याला मी बांधून आणलंय, माझ्या गाडीला माझ्या तांग्याला मी बांधून आणलंय. आणि सद्गुरू जोग महाराज त्यावेळेस फ्रूटवाले धर्मशाळेमध्ये वारकरी शिक्षण संस्था होती आणि त्या घासवालेमध्ये, सॉरी घासवाले धर्मशाळेमध्ये वारकरी शिक्षण संस्था होती. घासवाले धर्मशाळेमध्ये सद्गुरू जोग महाराज, सोनोपंत दांडेकर महाराज हे सगळेजण आले. आणि सद्गुरू जोग महाराजांनी सांगितलं की सोन्या सकाळचे 4 वाजलेले आहेत, ब्रह्ममुहूर्त झालेला आहे, आपल्या पिशवीमधला एक लोटा काढला, जे पूजा करायचं साहित्य ते काढलं आणि सांगितलं जा भागीरथीचं पाणी घेऊन ये, माऊलीच्या चरणावरती वाहा, समाधीवरती वाहा आणि मला ते तीर्थ घेऊन ये. म्हणून सद्गुरू जोग महाराजांनी ज्यावेळेस ते तीर्थ आणलं सोनोपंतांनी, त्यावेळेस ते आणलं आणि आणल्यानंतर म्हटले हे बघ मी आता माझ्या काळाला हरवलंय आणि हरवलंय, पण मला सुद्धा जावं लागणार आहे, म्हणून माझं ही विठ्ठल. आदरणीय आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान गुरुवर्य बाबा या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद देण्याकरता, माझं तर एवढं आज भाग्य उजळलं की पहिल्यांदाच इकडं या परिसरामध्ये बाबांच्या आशीर्वादाने इथं मला येण्याचं भाग्य लाभलं आणि बाबांचं सुद्धा दर्शन आपल्याला सर्वांना होणार आहे. आणि या कांगडे कुटुंबावरती किंबहुना सर्व गावावरतीच बाबांची कृपा आहे, आशीर्वाद आहे. आणि या दुःखामध्ये सहभागी होण्याकरता आदरणीय बाबा आले म्हणजे सगळा नारायणगडाचा परिसर आला. बाबा आले म्हणजे आपला देव साक्षात आपल्याला सांत्वन करण्याकरता आपल्याला या ठिकाणी आलेला आहे. पण आता मला बोलावं लागणार आहे, <laughs> थोडं 5-10 मिनिटं बोलावं लागणार आहे, म्हणून मी बोलतो. आदरणीय बाबांचा पूजन
नंतर शेवट
शेवट करायचं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
सद्गुरू जोग महाराजांनी भागीरथीचं तीर्थ आणायला सांगितलं आणि सोनोपंताला जोग महाराजांनी सांगितलं की सोन्या, मी आता माझ्या काळाला हरवलं, मी माझ्या आईला शब्द दिला होता की मी काळाला हरवील म्हणून, म्हणून त्या काळाला मी हरवलं आणि म्हणून आता मी सोन्या माझं काम झालं. म्हणून आपल्याकडे एक शब्द इच्छा मरणी, काय साधू संत इच्छा मरणी असतात. म्हणून सद्गुरू जोग महाराजांनी सोनोपंताला सांगितले की सोन्या मी आता येतो, आणि आचमन घेतल्याबरोबर भागीरथीचं तीर्थ घेतल्याबरोबर सद्गुरू जोग महाराजांनी आपला देह ठेवला. याला म्हणतात अलौकिक मरण. विठ्ठला विठ्ठला.
आणि हेच अलौकिक मरण तुकोबाराय म्हणतात आम्ही आमच्या जीवनामध्ये अनुभवलं, म्हणून म्हणतात ते झाला प्रेतरूप शरीराचा भाव, लक्ष येला ठाव स्मशानीचा प्रेत रूप आम्ही हे सगळं शरीर करून टाकलं. आणि म्हणून या शरीराला जे खाणारे, या शरीराला जे खाणारे काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर हे सगळे जे आहेत ना, हे सगळे माया आहेत ना, हे यमाचं, हे काळाचं खाद्य आहे ना, ते त्यांना खायला न मिळाल्यामुळे ते सगळेच्या सगळे रडायला लागले. अभंगाचं दुसरं चरण.
रडती रात्रंदिवस काम क्रोध माया, रडती रात्रंदिवस काम क्रोध माया. बोला.
रडती रात्र दिवस काम क्रोध माया, रडती रात्र दिवस काम क्रोध माया,
रडती रात्रंदिवस काम क्रोध माया, रडती रात्रंदिवस काम क्रोध माया.
हरी रडती रात्र दिवस काम क्रोध माया, रात्र दिवस काम क्रोध माया.
म्हणती यमधर्म, म्हणती हाय हाय यमधर्म.
यमधर्म
यमधर्म म्हणती हाय हाय यमधर्म, रडती रात्रंदिवस काम क्रोध माया, रडती रात्रंदिवस काम क्रोध माया, रडती रात्रंदिवस काम क्रोध माया, रडती रात्रंदिवस काम क्रोध माया.
रात्र दिवस काम क्रोध माया, रडते रात्र दिवस काम क्रोध माया, रडते दिवस काम क्रोध माया, रडते रात्र दिवस काम क्रोध माया.
रडती रात्रंदिवस काम क्रोध माया, म्हणती हया हया यमधर्म. हे सगळे जे काम क्रोध आहेत, कारण हा काम आहे ना आपल्या शरीराला भोगत असतो. आपल्याला वाटतं की आपण कामाला भोगतोय, पण खरं तर काम आपल्याला भोगत असतो, क्रोध आपल्याला भोगत असतो. हे सगळेच्या सगळे विकार, सगळेच्या सगळे विकार आपल्या शरीराला भोगत असतात. आपल्याला वाटतं आपण उपभोगतोय, पण तेच सगळेजण आपल्याला भोगत असतात. आणि हे जे तुकोबाराय म्हणतात, हे जे शरीर आहे, हे शरीर आम्ही त्याचा प्रेत रूप भाव केल्यामुळे याला खाणारे जे सगळेच्या सगळे आहेत ना, हे सगळेच्या सगळे रडायला लागले, कारण त्यांना ते शरीर खायला मिळालं नाही, उपभोगायला मिळालं नाही, म्हणून आहे ना ते सगळेच्या सगळे रडायला लागले. आपणही रडतो. आपली आई गेल्यानंतर, आपला बाप गेल्यानंतर आपणही रडतो महाराज. आपल्या बापावरती तुम्हाला सांगू, बापावरती सगळ्यात जास्त जर प्रेम कोणाचं असेल तर मुलीचं असतं महाराज. हो, मुलगी बापावरती एवढं प्रेम करते, त्याचा अर्थ मुलगा करत नाही याचा अर्थ तसा नाही, पण क्रॉस लाईन टाकलेली आहे महाराज, देवाने क्रॉस लाईन टाकलेली आहे. हो, मुलाचं प्रेम किंवा आईचं प्रेम मुलावरती असतं आणि बापाचं प्रेम मुलीवरती असतं महाराज, मुलीवरती असतं. मुलगी ज्यावेळेस नांदायला जाते ना महाराज, हो, त्यावेळेस ती संसार करते. तिचा कितीही गरीब जरी पती असला तरी ती चांगल्यातला चांगला संसार करून दाखवते. तो संसार फक्त एकाच गोष्टी करता करत असते की माझ्या बापाचं नाव निघालं पाहिजे, हो, माझ्या बापाची इज्जत शाबूत राहिली पाहिजे, याच्याकरता ती मुलगी आहे ना, मुलगी संसार करत असते. किंबहुना मी तुम्हाला सांगेल बघा, हो, जास्त वेळ तुमचा घेणार नाही, पण मुलगी किती प्रेम करते महाराज. बाप आहे ना बाप, बाप जर घराच्या बाहेरून आला ना, बाहेरून बापाची जर मोटरसायकल वाजली तर मला सांगा अगोदर मुलगा पळत येतो का मुलगी पळत येते? कोण पळत येतो? मुलगी पळत येते. माझे बाबा आले, माझे बाबा आले, माझे बाबा आले म्हणून मुलगी पळत येते महाराज. आणि मुलगी पळत आल्याच्या नंतर तिला चालता सुद्धा येत नाही, मोकळं चालता येत नाही, पण ती पाण्याचा ग्लास भरून तिला तो आणता सुद्धा येत नाही, पण सांडत सांडत का होईना ती आपल्या बापाला एक ग्लास भरून, त्या ग्लासामध्ये एकच घोट पाणी राहतं, पण तरी सुद्धा त्या बापाने ज्या वेळेस त्या मुलीला पाहिलं ना, हो, हजारो किलोमीटरचा प्रवास करून आलेला असू द्या बाप, पण बापाने ज्या वेळेस मुलीला पाहिलं की त्याचं अंतःकरण शांत होतं. हो, माझ्या बाईने मला पाणी आणलं म्हणून त्या बापाचं अंतःकरण फुलतं महाराज. आणि तो बाप आहे ना आपल्या बाईच्या हातामधून पाणी घेतो, एक घोट पाण्याने त्याला काहीच होत नाही, पण ते पाणी पिऊन तो बाप आहे ना शांत होतो. माझ्या बाईने मला पाणी दिलं.
एवढं मुलगी त्या बापावरती प्रेम करते. मला विस्ताराने सांगायला तुम्हाला वेळ नाही, पण मुलगी किती प्रेम करते तुम्हाला सांगू. जिवंत असताना तर मुलगी प्रेम करतेच करते, पण मेलेला प्रेताला सुद्धा ज्या वेळेस बाप मरतो ना महाराज, हो बाप जातो ना, त्यावेळेस मुलगा समोर गाडगं घेऊन चालतो आणि मेलेल्या प्रेताला सुद्धा त्रास होऊ नये ही इच्छा जर कोणाची असेल तर ती फक्त मुलीची असते महाराज. हो, मुलगा पुढे चालतो, मुलगा स्मशानाकडे बापाला घेऊन जातो, पण मुलगी पाठीमागे चालते. पण माझ्या मेलेल्या बापाच्या प्रेताला सुद्धा त्रास होऊ नये म्हणून मुलगी वारा घालण्याचं काम करते महाराज. काय करते? मुलगी वारा घालण्याचं काम करते. मग तसं आपणही प्रेम करतो, आपणही रडतो, पण आपण रडत असताना हे काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर हे सगळे हसत असतात की यांच्या शरीराला मी खाऊन टाकलं. पण तुकोबाराय म्हणतात आमचं जे शरीर आहे आम्ही आमच्या शरीराचा प्रेतरूप भाव केला, म्हणून जे आमच्या शरीराला जो खाणारा काळ आहे ना त्या काळाला सुद्धा आम्ही नागवलं. या शरीराला खाणारे काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर आहेत ना, हे सगळेच्या सगळे रडायला लागले. आणि हे सगळं जर ज्ञान आम्हाला कोणाकडून आलं असेल तर आम्हाला आम्ही वैराग्याच्या शेनी आम्ही आमच्या जीवनामध्ये प्राप्त केल्या. वैराग्याच्या शेनी लागल्या शरीरा, ज्ञानाग्नी लागला ब्रह्मत्वेशी. आमच्या जीवनामध्ये ज्ञानरूपी अग्नी प्रगट झाला आणि आमच्या जीवनामध्ये वैराग्याच्या गौऱ्या. आता गौऱ्या अनेक प्रकारच्या आहेत महाराज. जनाबाईच्या गौऱ्या भक्तीच्या आहेत, तुकोबरायच्या गौऱ्या वैराग्याच्या आहेत. मी तुम्हाला जास्त विस्तार करून सांगत नाही, पण जे वैराग्याच्या शेनीला आमच्या शरीराला लागल्या का तर आम्हाला ब्रह्मज्ञान प्राप्त झालं. आणि एकदा का ज्ञान प्राप्त झालं की अज्ञान सगळं जळून जात असतं. आणि अज्ञान जळून गेलं म्हणजे ब्रह्मज्ञान प्राप्त झालं किंवा ज्ञान प्राप्त झालं. गुरुनाम गुरु सद्गुरु रंगनाथ महाराज परभणीकर असं म्हणायचे, म्हणजे ते कोट्या करायचे. कोट्या करत असताना गुरुवर्य बाबांच्या मुखामधून आमच्या गावामध्ये बाबांचं काल्याचं कीर्तन झालं आत्ता भव्य दिव्य स्वरूपामध्ये. बाबांनी आमच्या गावालाही येऊन आशीर्वाद दिला. बाबांच्याच मुखातलं वाक्य मी तुम्हाला सांगेल. बाबांच्या मुखांमधून मी वाक्य ऐकलं होतं काल्याच्या कीर्तनामध्ये, ज्ञान प्राप्त झालं. आणि तेच मी गुरुवर्य भाऊंच्या मुखामधून ऐकलेलं आहे, ते मी तुम्हाला सांगतो. ज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर अज्ञान निघून जात असतं. म्हणून ते कोटी करत असताना सद्गुरू ब्रह्मलीन परभणीकर गुरुजी, रंगनाथ गुरुजी असं म्हणायचे, असं आमचे भाऊ म्हणायचे की असावं अज्ञान, वाटावं अज्ञान, अज्ञान अज्ञान कळालं की राहतच नाही अज्ञान. असावं अज्ञान, वाटू नये अज्ञान, अज्ञान अज्ञान नाही कळालं की जातच नाही अज्ञान. आता हे सर्व कीर्तनकार मंडळी आहेत, त्यांना कळणच हे, त्यात काही वाद नाही. पण अज्ञान असावं, ते अज्ञान आहे असं वाटावं आणि अज्ञान अज्ञान आहे असं कळालं की माणूस ते अज्ञान घालवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि याला सर्वसामान्य लोकाला कळावं याच्याकरता परभणीकर गुरुजी असं सांगायचे, असं आमचं भाऊ म्हणायचे की ते कोटी करताना सर्वसामान्य भाषेमध्ये करायचे आणि ते म्हणायचे असावा शेंबूड, वाटावा शेंबूड, शेंबूड शेंबूड कळाला की राहतच नाही शेंबूड. असावा शेंबूड, वाटू नये शेंबूड, शेंबूड शेंबूड नाही कळाला की जातच नाही शेंबूड. आपल्या नाकाला शेंबूड आहे हे जर कळालं तर माणूस काढून टाकण्याचा प्रयत्न करतो, पण आपल्या नाकाला शेंबूड आहे हे जर कळालं नाही तर शेंबूड काढण्याचा कधी माणूस प्रयत्न करणार नाही. तसं आपल्याकडे अज्ञान आहे हे आपल्याला कळावं आणि कळाल्यानंतर जसं ज्ञान प्राप्ती करता माणूस धडपड करतो, तसं तुकोबाराय म्हणतात आमच्या जीवनामध्ये आम्ही ज्ञान प्राप्त केलं आणि त्या ज्ञानाच्या जोरावरती आम्ही वैराग्य धारण केलं आणि त्याचा परिणाम काय झाला, त्याचं प्रतीक तर तुकोबाराय म्हणतात आम्ही हा जो देह आहे ना असा देह फिरवला आणि आमचा देहरूपी जो घट आहे ना तो फिरवून टाकला. आम्ही काय केला, फिरविला घट फोडीला चरणी, महावाक्य ध्वनी बोंब झाली. आम्हाला ब्रह्मज्ञान प्राप्त झालं. अयम आत्मा ब्रह्म प्रज्ञानम ब्रह्म, हे चारी जे वाक्य आहेत ना हे सगळेच्या सगळं आमच्या जीवनामध्ये आलं. ते का आलं, कसं आलं, तर तुकोबाराय म्हणतात आम्ही हा देह आहे ना, आपण जसं गाडगं फोडतो ना महाराज, तो आमचा घट आहे ना आम्ही चरणावरती फोडला. चरणावरती याचा अर्थ असा आहे की विष्णू परमात्म्याच्या चरणावरती म्हणजे विष्णू परमात्म्याच्या स्वरूपामध्ये आमचा देह आम्ही विलीन केला. आणि हे कशामुळे घडलं तर आम्हाला ब्रह्मज्ञान प्राप्त झालं म्हणून आम्ही केलं. म्हणून फिरविला घट फोडिला चरणी, महावाक्य ध्वनी बोंब झाली. आणि ही बोंब झाली, आम्ही नामस्मरणाची बोंब केली. या अहम ब्रह्मास्मी या स्वरूपापर्यंत आम्ही जाऊन पोहोचलो. आणि म्हणून जो आमचा घट आहे ना आम्ही विष्णू परमात्म्याच्या चरणावरती समर्पित केला. म्हणून हे जे आम्ही जे लौकिकातले जे संबंध आहेत ना हे सगळेच्या सगळे संबंध तोडून टाकले आम्ही.
दिली तिला अंजली कुलनाम रूपासी, देह ज्याचा त्यासी समर्पिला. हा देह ज्याचा होता त्याला आम्ही समर्पित करून टाकला. ज्या काळाचा होता त्या काळाला दिला, पण त्या काळाला नुसता दिला नाही तर त्याला सुद्धा घेताना दुःख वाटत होतं की या शरीराला मी घेऊन काय करू. असा प्रेतरूप भाव करून आम्ही ज्याचा होता त्याला देऊन टाकला. तो आम्हाला मारू शकत नाही. नैनम चिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका. या बोधावरती आम्ही जाऊन पोहोचलो. आणि हे सगळं झालं कशामुळं तर आमच्या गुरु
आय तुका म्हणे रक्षा झाली आपे आप, तुका म्हणे रक्षा झाली आपे आप.
तुका म्हणे रक्षा झाले आपे आप, तुका म्हणे रक्षा झाले आपे आप.
तुका म्हणे रक्षा झाली आपे आप, तुका म्हणे रक्षा झाली आपे आप.
धर्म म्हणती हय म्हणती हय हय यम धर्म एम धर्म एम धर्म एम धर्म म्हणते हय हय यम धर्म हय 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 म्हणते हेमा धर्म म्हणती हय हय यम धर्म धर्म यम धर्म.
वा वा.
म्हणती हाय हाय नेम धर्म म्हणती हाय हाय नेम धर्म नेम धर्म म्हणती हाय हाय नेम धर्म. आ आ आ मन तिने धर्म.
हाय हाय ये
ए म्हणती हाय हाय
यमधर्मा रडती रात्र दिवस
रे
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानराज श्वर माऊली ज्ञानराज जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली. हरी
आधी आधी सगळं घेऊन मग थोडं जय जय विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल. विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा बोलिले लेकुरे वेडे वाकुडे वोतरे
बोले आ करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
हा नाही उच्चारिता अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. तुका
हा म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकिंग करा.
करा क्षमा अपराध ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.
हो, आज वैकुंठवासी तुकाराम बापू कांगडे यांच्या गंगा पूजनाच्या कार्यक्रमानिमित्त या कार्यक्रमाची कीर्तन सेवा श्री हरिभक्त परायण आमचे परममित्र असणारे हनुमान महाराज डांबे यांनी येऊन 2 तास सर्वांना ज्ञानामृताचं भोजन दिल्याबद्दल गावकऱ्याचे आणि बाळू महाराजांतर्फे त्यांचे अत्यंत आभार. आणि या कार्यक्रमाकरता का विशेष उपस्थिती म्हणजे बाळू महाराजावर प्रेम की आपल्याच्या लक्षात येतं. आज बाळू महाराजाच्या या कार्यक्रमासाठी विशेष करून तुमचं आमचं सर्वांचं दैवत असणारे परमपूज्य आदरणीय प्रेममूर्ती शिवाजी बाबा यांनी सुद्धा येऊन उपस्थिती लावली. याच कार्यक्रमाकरता बाळू महाराजांवर प्रेम करणारे सर्व महाराज मंडळी, त्यामध्ये सिद्धेश्वर महाराज गाडे दगडगावकर असतील, शंकर महाराज चिंचकर असतील, आत्ताच महाराजांनी आपले गोविंद महाराज नायकवाडे, नायकवाडेच ना, गोविंद महाराज नायकवाडे असतील, सर्वच आमची नारायणगडची मंडळी. आता नारायणगडचे प्रत्येकाचं नाव घेत बसल तर ह्याच्यात पुन्हा टाइम जाईल. या सर्वांनी येऊन बाळू महाराजावर प्रेम दाखवून त्यांच्या सुखदुःखात दुःखात सहभागी, सुखात म्हणायचंच नाही, दुःखात सहभागी होऊन येऊन उपस्थित दाखवली, त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि आता थोडंसं बाबांचा हार घालून सत्कार, सखा भाऊ किंवा बाळू महाराज तुम्ही या, कोणी या सखा भाऊ या.
मन मंदिरा गजर भक्तीचा.